महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार चालवताना शिवसेना, भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट एकत्रितपणे लढत असून अशा प्रसंगी या निवडणुकीमध्ये मित्रपक्षांवर अतिशय खालच्या दर्जाची टीका अपेक्षित नाही, असा स्पष्ट संदेश मंत्री गिरीश महाजन यांनी मुक्ताईनगर येथे दिला. बघा गिरीश महाजन काय म्हणताय.
हो, आज आपण इथे प्रचार कार्याचं उद्घाटन केलंय, कार्यकर्त्यांना संबोधित केलंय, काय सांगाल?
नाही, मुक्ताईनगरच्या नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने <clears throat> मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघितलं, नुकताच कार्यालयाचंही उद्घाटन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. काही कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांच्याशी माझं हितगुज या ठिकाणी झालेलं आहे. मला खात्री आहे की मुक्ताईनगर नगर जी पंचायत आहे ती आम्ही एक हाती ताब्यात घेऊ. अतिशय चांगलं वातावरण, चांगला कौल मतदारांचा आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून या बाबतीत कुठेही मला शंका वाटत नाही की नगराध्यक्ष असेल, आमचे नगरसेवक असेल, हे बहुसंख्येने मोठ्या संख्येमध्ये अगदी स्पष्ट बहुमत घेऊन या ठिकाणी निवडून येतील.
ताईंनी चालत सांगितलं की चंद्रकांत पाटलांनी कुठलाही प्रस्ताव पाठवला नव्हता युतीचा, परंतु आता आमदारांची बैठक झाली, त्यामध्ये आमदारांनी सांगितलं की गिरीश भाऊंकडे आम्ही स्वतः प्रस्ताव मांडलेला आहे, नऊ जागेसाठी मुक्ताईनगरसाठी तयारी दर्शवली होती.
नाही झालं होतं, माझं बोलणं झालं होतं, ताईंचं झालं नसेल, पण माझं चंद्रकांत पाटलांचं बोलणं झालेलं होतं. आठ नऊ जागासाठी आम्ही आग्रही होतो, ते झालं होतं. पण शेवटी स्थानिक इथला असा निर्णय झाला की बाबा आपण स्पष्ट बहुमतामध्ये या ठिकाणी निवडून येऊ शकतो आणि म्हणून मग आम्ही तो प्रस्ताव मागे घेतला किंवा स्वीकारला नाही आणि नंतर मग आम्ही संपूर्ण पॅनल जे आहे ते भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी उभं केलेलं आहे. स्वबळावर आम्ही या ठिकाणी लढतोय.
ताईंनी ताईंनी आता सांगितलं की भाजप परत एकदा इथून सुरुवात करत आहे मुक्ताईनगर विधानसभेसाठी, म्हणजे याच्या पुढच्या निवडणुका सर्व भाजपची आहे, तो स्वबळावर लढणार आहेत.
अजून चार वर्ष आहेत, आज काही सांगता येत नाही पुढे काय असेल, काय चित्र असेल नसेल, काय कोणत्या जागा कोणाला मिळतील. त्यामुळे आज त्या विषयावर बोलणं मला वाटतं योग्य होणार नाही. आता आम्ही सध्या महायुतीत आहोत, आम्ही महायुती म्हणून सगळीकडे लढतोय. काही अपरिहार्य ठिकाणी मी सांगितलं जिल्ह्यामध्ये अर्ध्याहून अधिक ठिकाणी आम्ही महायुतीमध्ये लढतोय, अर्ध्याहून अधिक ठिकाणी. पण काही अपवादात्मक स्थिती अशी आहे तीन चार ठिकाणी जिल्ह्यामध्ये की त्या ठिकाणी आम्ही वेगळे लढतोय, मैत्रीपूर्ण आमची लढत सुरू आहे.
त्यांनी असंही बोलले की विधानसभेला आम्ही गुंड नव्हतो का, आता गुंड कसं काय झालं?
ते मला त्या बाबतीत स्थानिक मी काय ऐकलं नाही, कोण काय बोललं ताई काय म्हणल्या, पण मला असं आमचा एक संकेत आहे, आम्ही ठरवलेलं आहे की फार टोकाची एकमेकांवर टीका टिप्पणी मित्रपक्षांवर या निवडणुकीमध्ये करायची नाही, म्हणून मी त्या बाबतीत ते फार बोलणार नाही.
अ, भाऊ, एकीकडे जामनेर बिनविरोध होत असताना अ- अनेक ठिकाणी युती होते, मात्र मुक्ताईनगरमध्ये अशी कुठली मानसिक जिंकली इथे युती होऊ शकली नाही.
काय पुढे माशी कशी शिंकल्या तर मी काही बघितलं नाही, माशी कशी शिंकते हे मला माहितीही नाही अजून, आणि आपण तुम्ही बघितलं असेल माशीला शिंकताना. पण सांगितलं मी प्रत्येक ठिकाणची परिस्थिती वेगवेगळी आहे. जामनेरला बिनविरोध झालं तिथली सिच्युएशन वेगळी आहे, तिथलं आमचं काम वेगळं आहे, तिथला विकास वेगळा आहे. त्यामुळे लोकांना वाटतं की पुन्हा त्या ठिकाणी, आणि आम्ही जवळपास चार टर्म झाले साधना माधव तिथे नगराध्यक्ष आहेत, त्याच्या आधीपासून ग्रामपंचायतला आम्ही त्या ठिकाणी होतो.
सात आठ वर्ष झाले, सात आठ टर्म झाल्यात त्या ठिकाणी मी सुद्धा आमदार आहे, न आधी नगराध्यक्ष म्हणजे सरपंच सुद्धा मी होतो नव्वद ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये. त्यामुळे तिथली परिस्थिती वेगळी आहे, प्रत्येक ठिकाणची सिच्युएशन वेगवेगळी आहे, त्याचं कम्पेअर एकमेकाशी आपल्याला करता येणार नाही. पण मी पुन्हा आपल्याला सांगेल की यावेळी सत्ता ही या ठिकाणी मुक्ताईनगरमध्ये आमचीच येईल, जनतेचा कौल आमच्या बाजूनेच राहील आणि त्यानंतर आम्हाला पाच वर्ष अतिशय चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचं आहे.
अ, भाऊ, मुक्ताईनगरमध्ये निष्ठावंतांना डावलण्यात आल्याचा आरोप होता. एकीकडे अ, नजमा त- तडवी यांना तिकीट नाकारण्यात आलं, तर दुसरीकडे विधान भवनासमोर अ, देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात टरबूज फोडणारे यांना तिकीट देण्यात आलं, याकडे कसं बघता?
<clears throat> नाही, नजमाताईंचं माझं बोलणं झालेलं होतं, फोनवर ते माझ्याशी बोलल्यात, समक्ष बोललेले आहेत. काही ठिकाणी समीकरणं असतात निवडून आणायची, त्याप्रमाणे मला वाटतं त्या समीकरणामध्ये काही कमी जास्त झालं असेल, झालेलं आहे म्हणून त्यांना तिकीट देण्यात आलेलं नाही. मी त्यांच्याशी बोललेलो आहे, पण त्या कुठेही नाराज नाहीत, त्या पक्षासोबतच आहेत, आमच्यासोबतच त्या ठिकाणी आता काम करतायत. आपण सांगितलं विरोधकांना कसं घेतलं, आपण राज्यात सध्या बघितलंय, बघतात की कशी परिस्थिती चाललेली आहे. काल विरोधात असणारे, विरोधात ओरडणारे आज आमच्या पक्षामध्ये येत आहेत, काही इकडून तिकडे जात आहेत, हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळे त्याला आपण काही रोखू शकत नाही. त्याला काल परवा तुम्ही आमच्याबद्दल का बोललात, आता मंत्रिमंडळामध्ये सुद्धा किती जण आहेत की जे आमच्या विरोधात पूर्वी बोललेत, भाषणं केलेत, ते आता मंत्री सुद्धा आहेत, ते आमदार सुद्धा आहेत. त्यामुळे मला वाटतं की आता या गोष्टी गौण झालेल्या आहेत की मागच्या काळात तुम्ही काय केलं आणि आमच्याबद्दल काय बोलले, नेत्यांबद्दल काय बोलले, आणि म्हणून आता जे मेरिटवर आहेत ते त्यांना घ्यायचं, निवडणुका लढायच्या, जिंकायच्या, ही भूमिका सगळ्यांचीच.
अ, भाऊ, एकीकडे बघितलं तर जळगावमध्ये उबाठाचे अ, भाजपामध्ये इन्कमिंग झालेले आहेत. काल आपल्या अ, हस्ते जे मनसेचे अ, अनिल भाऊ वाघ आहे यांचा भडगाव पाचोऱ्यामध्ये मनसेचे त्यांच्या पत्नीला मनसेचे त्यांना पत्नी त्या पत्नीला भाजपकडून उमेदवारी देण्यात आली, त्यांचाही पक्षप्रवेश आपल्या हाताने झाला आहे. म्हणजे आपल्याला विरोधी पक्ष ठेवायचा नाही का?
असं नाही, पक्ष आहे ना मोठा, विरोधी पक्ष कुठे नाही होणार. आता त्यांनी प्रयत्न करावेत. आता लोकांचा ओढा आमच्याकडे, लोकांना वाटतं आपण मुख्य प्रवाहात गेलो पाहिजे, भाजपात गेलो पाहिजे, मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायचं त्यांना, देवेंद्रच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे, आणि त्यांना समोर कोणी चेहरा दिसत नाही, सगळे फक्त बोलबच्चनगिरी चाललेली आहे, काम त्यांचं काहीच नाही आहे, त्यांच्या नेतृत्वाकडचा विश्वास नाही आहे, आणि म्हणून लोकांचा सगळी ओढ ही भाजपकडे आहे. आणि म्हणून सगळे म्हणतात की आम्हाला मुख्य प्रवाहात यायचं आहे, या महासागरामध्ये यायचं आहे आणि देशाचा विकास करायचा आहे, राज्याचा विकास करायचा आहे, आपल्या गावाचा असेल, छोट्या छोट्या अगदी सगळा विकास जर करायचा असेल तर मला वाटतं भाजपशिवाय आता पर्याय नाही, आणि म्हणून सगळे भाजपमध्ये येण्याला उत्सुक आहेत.
अ, भाऊ, एकीकडे बघितलं तर मुक्ताईनगरमध्ये अ, इथे पक्ष म्हणून नाही तर दोन परिवार म्हणजे चंद्रकांत पाटील आणि रक्षा खडसे अशी सरळ लढत होते, आपण कसं बघताय याकडे?
मी चांगलं बघतोय ना, मी कुठे काय मी बोललो ना आता, मी इकडे चांगलंच बघतोय.
ते आमदार असेही बोललेत की खडसे विरुद्ध शिवसेना इथं आहे, भाजपा विरुद्ध शिवसेना नाही.
आता
भाजप भाजपचे अजूनही लोक माझ्यासोबत आहेत, पण ही खरी भाजपा नाही असं त्यांचं म्हणणं आरोप होता.
आता त्यांचं मत असू शकेल. आता मी इथे आलो, रक्षाताई आमचे केंद्रीय मंत्री त्या इथे आहेत, सावकार या ठिकाणी आहेत, आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्यामुळे असं म्हणता येणार नाही की भाजप इथे नाही आहे, भाजप माझ्यासोबत आहे.
खडसे वर्सेस
मला ते का म्हणाले मला कळत नाही.
मुक्ताईनगर नगरपंचायतच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा प्रचारासाठी गिरीश महाजन या ठिकाणी आलेले होते. या प्रसंगी कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले व या प्रसंगी पत्रकारांशी बोलताना त्यांनी हा वार्तालाप केला. या प्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, महाराष्ट्र राज्याचे मंत्री संजय सावकारे यांच्यासमवेत भारतीय जनता पक्षाचे मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. Wadekar info news. जय हिंद, जय महाराष्ट्र.